ही सही शेतकऱ्यांनी करायची संबंधित काम करायचं होतं संबंधित कृषी साहेब काम करायचं जे तत्कालीन कृषी साहित्य आहे त्याचं काम आहे संबंधित कृषी साहित्य आणि त्या संबंधित तत्कालीन कृषी अधिकाऱ्याचे तालुका कृषी अधिकाऱ्याचे सही केलं अपेक्षित आहे आता याचा पर्याय त्यांनी याव संबंधित अधिकाऱ्याची सही घेऊन संबंधित अधिकाऱ्याने त्याची अधिकाऱ्याला बोलवणार आहे आम्ही काय त्याच्या वरिष्ठाला आहे त्याच्या वरिष्ठ कार्यालयाला आम्ही आम्ही आहे कारवाईचं पत्र दिलेलं आहे आणि वरिष्ठ कार्यालयाला पण हे हे सर चुकीचं आहे सर ऐका ना तुम्ही चुकीचं ना मग जे काय जे गोष्ट पडले ते पण चांगून सांगा पडले ते सर एक कसे आता हे खटे खाल्ले नाही त्या टायमाचे जीवन नाही हे सर बरोबर नाही सरळ सरळ तुम्ही काय करत नाही सरळ सरळ टाळ आणि ऐका ना बघा हे आहे परतूर तालुक्याचं तालुका कृषी अधिकाऱ्याचं कार्यालय यामध्ये परतूर तालुक्यामधील शिंगोदा या ठिकाणचे प्रार्थी कार्यकर्ते तालुका अध्यक्ष वैद्यनाथराव ढोळे स्वाईंदाना या ठिकाणी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आता आपण बघितलं की गेल्या अनेक दिवसापासून अकुशल योजनेचे जे बिलं आहे तर पेमेंट जे आहे तर कृषी मंत्र्यानं पेमेंट विड्रॉल केलेलं आहे परंतु मात्र कुठंतरी त्या ॲग्रिकल्चर ऑफिसरची सही नसल्या कारणामुळे बऱ्याच दिवसापासून ही फाईल जी आहे तुम्ही पाहू शकता ही फाईल त्यांनी पेंडिंग ठेवलेली आहे आणि आपण अगोदर तालुका कृषी अधिकारी आहेत एक शासनाने यांना माहिती नाही परिपत्रक काढलेले आयडी कार्ड आणि नेम प्लेटची त्यांची नेम प्लेट आणि आय डी कार्ड सुद्धा या ठिकाणी नाही आहे की म्हणजे एक प्रकारे म्हणजे सीएमच्या आदेशाला सुद्धा तालुका कृषी अधिकारी खेळाची टोपले दाखवताना आपल्याला दिसतोय त्याचबरोबर या ठिकाणी तालुका कृषी अधिकारीचं म्हणणं आहे की संबंधित कृषी सहाय्यक म्हणून जे काम करणारे गणेश वानखेडे आणि गणेश मानखेडे या नावाच्या कृषी या नाही आज रोजी तो तालुका कृषी अधिकारी कार्यालयात रोजू नये त्याची बदली झाली परंतु त्यांचं म्हणणं की शेतकऱ्यांना याच्यावर आणून दिल्या पाहिजे पण हे ग्राम त्याने आमच्या दोन ज्या संबंधित सुद्धा संबंधित या विभागाचे खासदारांना सुद्धा अराव बैठकीमध्ये त्यांना प्रश्न विचारला होता जे शेतकऱ्यांचे संबंधित प्रश्न पेडणीक आहे ते तात्काळ आपण निकाली काढावं म्हणून आम्ही हा हासुद्धा शेतकऱ्याचा दिशा कमीच्या बैठकीत सुद्धा घेतलेला होता परंतु त्यांना परतूर तालुक्याचं ता खरं पाहिलं तर तालुका कृषी अधिकाऱ्याला शेतकऱ्याशी काही येणं घेत नाही असं दिसतंय हे एक प्रांचे तालुका अध्यक्ष आहेत आणि यांनी वेलोवेळी यांच्याकडे मागणी सुद्धा केलेली आहे की माझ्या बिलाचं साहेब काय झालंय नेमकं बिलाचे पैसे विड्रॉल करण्यासाठी नेमकं काहीतर माल तर लागत नाही ना काही मागणी तर होत नाही ना सही करायला आणि अशा अनेक अकुशल बिलं जे आहेत या परतूर तालुक्यामधले आठ्याण्णव गावाचे जे कृषी सहायक केलेली कामं मला त्यांनी दाखवा त्या सहाय्या झाल्यात ते बिल कसं विथड्रॉ झालं जे बिल आहे सर चुली काम करून याच्या चुकीचं काय मला दाखवायच्या आता 3 महिने झालं फ्रीला बोल हा ऐका रमेश वाकडे नावाचा कृषि साहेकानी कुठल्याच सहानो करता परस्पर शेतकऱ्याने हे सांगला हे काम करायचं कोणी पण आ संबंधित गणेश वाकडेकडे यावं त्यांनी यावे असं कसं झालं ऐका आम्हाला मारे एक सांगा त्याला रिलीव्ह कसं केलं साहेक तो रिलीव्ह कसं केलं कसं केलं कसे केलं काय आम्ही गणेश वानखेडेच्या वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे दोनदा कळवलेला आहे त्यांना त्यांना व्यक्तिगत फोन केलेला आहे तो दोन तीन दिवसात येतो असे गेले दहा पंधरा दिवसापासून सांगत आहे काय म्हणणे मी केला कॉल सुद्धा

परतूर तालुक्याच्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये अनेक जे बिल जे आहेत योजना जे आहेत शासनाच्या कल्याणकारी योजना जे आहेत दडपण्याचं काम जे आहे तर या तालुका कृषी अधिकारी हे नियमा होत आहे हे संबंधित जे आहेत तालुक्याचे तालुक्याचे आमदार सन्मान बबनरावजी लोणीकर साहेब त्याच बरोबर मंत्री दत्ता बाबाजी भरणे यांनी या विभागात आपण लक्ष द्यावं शेतकरी एकीकडे एक एक म्हणजे जे की आलेला जो घास आहे तर तो मात्र या वरुणराजानं म्हणजे हिकावून घेतलेला आहे त्यात अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे तर निर्माण झालेली आपल्याला या ठिकाणी दिसते आपण बघूया की जो गणेश मानखे कुठे त्याचं जी काही जी पत्रा काय पत्र कोणी पत्र आता हात काढले करा एक बोलले सर ऐका तुम्ही ज्याची म्हणता 1280 सारी माझी एक दोन महिने झालं चक्रमा पण देणं पत्र आज कळले फक्त माझा फोन आल्यानंतर ऐकलं तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक सांगू शकतो शेतकऱ्यांना आता नवीन किडी एम अंतर्गत तीन तीन चार चार महिने झालं किडी लागवड केली पण आज सुद्धा त्यांचं मस्टर एक ही पाहिले नाही त्यांची जिओ टॅगिंग नाही प्रशासकीय मान्यता नाही काय नाही काय नाही अक्षरशः शेतकऱ्याच्या पुढे चकला भाषेच्या कृषी विभागाला पण याच्याकडे कोणाच लक्ष नाही आले की सांगतो करते काढलंय पंधरा दिवस आधी सांगितलं होतं की मी वाढ मी पत्र काढतो पण पत्र आज काढण्यात आलेले हे पैसे येतात हे पैसे जे समजा आम्ही केळी लागवड केली त्या हिशोबानेच पैसे आले ना त्या टायमाला केळी लावली ऐका कुशल हे सगळे दिलं म्हणून पेमेंट आलय ना अ कुशल मग ते व्हिडिओ का करीत तुम्ही त्याचा उत्तर द्यावा

कृषी विभागाचं काम आहे संबंधित कृषी साहेब जो गणेश घेणं रोस्टर करण हे शेतकऱ्याला काय तुम्ही कार्यशाळा घेतल्या काय शेतकऱ्यासाठी हय तुला जे कायदा जेव्हा म्हणून काय झालं कायदे काय त्याला त्यांना शेतकरी काम काय समाज आमच्याकडनं हा शक्य होतं ते आम्ही कारवाई तुम्ही करा संबंधित पत्रामध्ये पत्र काढलेले संबंधित कृषी साहेब गणेश वानखरे याला वेळोवेळी आणि कारण कॉल केले त्याला कुठलंही त्यांनी उत्तर दिलेलं नाही कुठल्याही कॉलला ते जुमानत नाही हालाकी मी पंधरा दिवस ऐका ना आठ दिवसात दहा आधी कापसे साहेबांना सुद्धा या संदर्भात कॉल केला होता पण कापसे साहेबांना हे आपल्या जिल्ह्यात जिल्ह्याचे कृषी अधिकारी कापसे साहेब यांना सुद्धा कॉल केला होता पण त्यांना सुद्धा याच्यावर काय ऍक्शन घेतलेले नाही तुम्हाला समजा म्हणजे शंडा देपूर्ण हे यांचा मनमानी कारभार सर यांना काही घेंद नाही काय याच्यावर काही घेण नाही ऑफिसला आलो तर चार दिवस तुम्हाला समजा हप्त्यात उल झाला तर तीन दिवस ऑफिसला असते तर बघा आणि बरोबर तक्रार करायच्या शेतकरी या कार्यालयामध्ये घेतो आणि एकोणीस नऊ बघू शकता आपण हे आज रोजीचं पत्र काढलेलं आहे शेतकरी या कार्यालयामध्ये भेट देऊन गेलेला आहे आज ते दहा दिवस झाले पण लोन आधार कार्ड आणि बँकेचं तुम्हाला अंडरटेकिंग द्या तुम्ही का दिल

लोकशाहीचा जो आवाज दाबण्याचा इथे प्रयत्न जे आहे माझ्यासमोर त्यांना म्हणले की मला अशा पद्धतीचं कुठलंही लेखी देता येत नाही आणि सगळ्यात मोठे याचा अर्थ तुम्हाला कायदा सुद्धा मान्य नाही कायद्याची भाषा सुद्धा तुम्हाला मान्य नाही संविधे संविधानिक ज्या ठिकाणचे कामकाज आहे तर ते आम्हाला दिसत आहे की तुमचं संविधानिक पद्धतीने कुठलंही या ठिकाणी कृषी विभागाचं काम चालत नाही तुमच्या या ठिकाणचं जर एका शेतकऱ्याची इतर दैनी अवस्था असेल तर आणि या गाव गावगाड्यातले जे शेतकरी ग्रामीण भागातले त्या शेतकऱ्यांनी काय करायचं फक्त इथं जो मनी फक्त काम अशी या सुने की आज आणि कृषी साहेब जो आहे गणेश बाबे नावाचा त्यांनी जे आहे तर त्यांनी सांगितलं की बाबा त्याच्याकडं मापन कृती का नोंद नाहीये या बिलामध्ये मध्ये अरे त्याला एमडी काय माहितीये त्या शेतकऱ्याला मापन नोंद होईल काय हे काम करायचे जे आहे तर कृषी विभागाचे काम आहे नेमलंय कशासाठी आणि मला वाटतं की परत या कार्यालयामध्ये जे आपण बघतो हे अधिकारी सगळे शिपायापासून याच्यापासून कोणाच्या काळामध्ये शासनाने आता निर्णय काढला महसूल विभागानं आता जे परिपत्रक काढलं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बघा हे अधिकारी आहेत कोणते नावाने काय काही कळायचं नेम प्लेट नाही काही नाही बिंदास्त नाही तसं कोणाच्याच काळात आयकार नाही कसं समजायचं कोण अधिकारी आहे कोण कृषी सहाय्यक आहे शासनानं तुम्हाला आयकार दिलेलं नाही कंपल्सरी केलं नाही साहेब मग का नाही कुठे आयकार कसं समजायचं आम्ही कृषी तालुका अध्यक्ष कृषी तालुका अधिकारी तुम्ही कसं समजायचं आम्ही कुठे तुमचा आहे परिपत्रक शासनाने काढलं तर हे परिपत्रक तुम्हाला मान्य नाही का मान्य नाही कुठे तुमची नेम नाही काय कोण बघा वरती काय काहीच दिसत नाही अधिकारी काय कोणतं टेबल समजायचा अधिकारी नाही काही नाही म्हणजे कोणी बी बी अशी या तालुका कृषी कार्यालयाची झालेली आहे इथं कोणाची कोणाला जे वेळ आहे तर तो वेळ आपल्याला इथं दिसत नाहीये संबंधित अधिकाऱ्यांनी करायचं काम जे आहे तर तालुका कृषी अधिकाऱ्याचं काम असते पण तालुका कृषी अधिकारी जर म्हणजे गेंड्याच्या कापलेली जर मागत असतील तर शासनाला माझी विनंती आहे या सोशल मीडियाच्या माध्यमातून की त्यांनी परतूर तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि असे लोक आहेत ते समोर येत नाहीत त्यांच्या वेदना सांगत नाहीत कॅमेरामॅनचा अनुभव आणि मुळात काय माहितीये का